या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, बरोबर, इथं हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, बरोबर.
सभागृह. आहे.
हे मंदिर कधी बांधलं?
हे मंदिर जवळजवळ आता 6 वर्ष चालू आहे.
6 वर्ष झाले मंदिराला.
हा, 6 वर्ष झाली.
मग आता जिथं आपण या सभा मंडपाच्या खाली हे गावकरी आपण जमलेलो आहे, हे सभा मंडप कधी झाला?
याला आज मंजूर आता याला 2 वर्ष झाली.
मंजूर कधी झाला? आणि पूर्ण कधी झाला?
पूर्ण आता गेल्या वर्षी झालं.
गेल्या वर्षी झाला. मला सांगा का ह्या सभा मंडपाबाबत हे जे काही हे आहेत उपसरपंच किंवा सदस्य ते बुचरे वगैरे आहेत किंवा काही लोक आहेत, त्यांनी असं म्हटलं केलं होतं की हा सभा मंडप जो आहे हा म्हणजे याचं बिल दिलं जात नाही, बरोबर आहे का?
हा बिल दिलं जात नाही, बिल दिलं जात नाही.
हा, हे कंत्राट दिले एका ठेकेदाराला, त्यांनी पूर्ण काम केलंय, पण सरपंच बाई बिल देत नाही.
केलं केलं देत नाही.
तर सरपंच बाईंना विचारलं तर सरपंच बाईंचं असं म्हणणं आहे की ही जी सभा मंडपाची जागा आहे ही भलत्याच व्यक्तीची आहे.
ते
आणि त्यांनी म्हणजे म्हणजे त्यांनी असा अर्ज म्हणजे सरपंच बाईंचं काय म्हणणं आलं की ती जागा आमची वादाची आहे, दुसऱ्याची आहे, असा अर्ज आलेला आहे, त्यामुळं आम्ही हे बिल देऊ शकत नाही.
जागा दुसऱ्याची वादाची आहे.
आता ही जागा कोणाची हे सांगा.
सर ते सरपंच बाईंनी पुरावे दिले नाहीत ना, हे पुरावे समोर आहेत. हा जो मंदिर झालंय, हे सभागृह झालंय 420 गटामध्ये, 420 गटामध्ये. आणि ज्या माणसाने हरकत केले बुधारामा सांगडे आणि ते चिमारामा, ते बाबा नाही का बोलत होते का त्यांनी दमदाटी करून हे बांधलं ते बांधलं, त्या माणसं ते माणसाच्या याच्यात नावच नाही 420 मध्ये, त्यांची नावं आहेत 423 मध्ये. आता तुम्ही सांगा 420 झाल्यावरती 421 येणार, 422 येणार, 423 येणार, मग त्याचा काय संबंध त्या दोन वीस माणसा? ही जागा आम्ही जी वहिवाट करतोय ही ब्रिटिश कालापासून वहिवाट करतोय. आणि जे माजी सरपंच
नाही नाही, ऐका ना, तुमचं नाव सांगा.
नितीन आनाजी सांगडे,
तुमची जमीन आहे का 420?
हा हे आमची जमीन आहे, ही वहिवाट करतोय आम्ही ब्रिटिश कालापासून आमच्या.
अहो ते वायवट करता, पण तुमचं सातबारात नाव आहे का?
हा एक आहे नितीन आनाजी सांगडे,
मालक पण आहे, ताब्यात पण तुमचे.
तर ताब्यात बी आमचे, ते त्यांना बी माहिती, पण हे जाणून
मग आता ज्या व्यक्तीने अर्ज दिला की ह्या जागेमध्ये बळजबरीने काम चालू आहे, काम थांबवावं किंवा बिल देऊ नये, तो व्यक्ती 423 मध्ये असं तुमचं म्हणणं.
423 मध्ये,
423 कुठे?
423 आता ते त्यांनी त्यांचं मोजून हे 420 ते तिकडं वरती वरती पार डोंगराखाली, ती म्हणजे हडसर किल्ले आहे ना त्याच्या खाली जातोय त्यांचा गट.
आता 420 कुठे? इथं. आणि 423 कोणत्या दिशेला आहे? वरती. त्यांनी मोजणी वगैरे केली ती गटाची त्यांच्या
कोणी टाकली होती मोजणी, हा पण नाही, त्यांनी इथं आणली होती, हे म्हणलं आमचा गट आहे ना हा 420.
423 वाल्यांनी. मग
मग त्यांना वय ते मोजणीवाल्यांनी विचारलं तुमचा वहिवाट कुठे, ते मग ते म्हणले आमचा वहिवाट नाही इथं. मग ते मोजणीवाले म्हणले तुमचा वहिवाट नाही, मग आम्ही कशी काय मोजणी करायची इथं?
मोजणीवाल्यांनी त्यांच्या गटाची हद्द इथं दाखवली.
इथं दाखवली होती, म्हणजे मोजणीवाल्यांनी नाही, त्या इस्मानी जो ज्यांनी विरोध केलता ना तो इथं घेऊन आलता. पण मोजणीवाल्यांनी त्यांना विचारलं का तुमचा इथं वहिवाट नाही, मग मोजणी कसं काय करायचं आम्ही? आणि त्यांना बी माहित नाही आमची वहिवाट आहे म्हणून इथं.
ऐका ऐका, मला प्रॉब्लेम सांगा, म्हणजे तुम्ही जर आपल्या याच्यामध्ये हे होऊ द्या, मोजणीचा सर्वेअर आला, बरोबर?
हम्म. हम्म. हम्म.
मोजणीच्या सर्वेअरनी तुमच्या इथं इथपर्यंत त्या गटाची हद्द दाखवली का हे म्हणले इथपर्यंत राहा?
ते म्हटले, मोजणीवाले नाही आले.
मग त्याचा नकाशा बनला का?
नकाशा दाखवला ना आम्ही, मोजणीवाले म्हणले हे खरं नाही काही तुमचं तिकडे, मग ते गेले निघून.
मग त्या मोजणी पुढे काय कारवाई झाली का?
नाही, काही काहीच काहीच नाही.
हद्द कायम नाही झाली?
ज्यांनी विरोध केला होता त्यांनी बी माघार घेतली, ते म्हणले हे आमचे नाहीच आहे. जे 21 वलय होते ते उपसरपंचांना नाव घेतलं.
बरं आता ठीक आहे, आता तुमचं म्हणणं आहे ज्याचा त्या गटात नावच नाही त्याच्या पलीकडे दोन गट सोडल्याच्या नंतर तो मालक आहे, तो इथं कसं काय हद्द दाखवतो?
हम्म. तो मालक आहे. हा, आता त्याचंच उदाहरण देतो मी एक. 419 गटामध्ये जलजीवन टाकीचं काम चालू झालं होतं आमच्या शेजारच्याच गटामध्ये.
हम्म. हम्म.
तेव्हा मी सरपंच मॅडमला एक अर्ज दिला होता का त्या गटावरती वादाची जमीन आहे, तुम्ही काही त्याच्यावरती टाकीचं का जलजीवनचं काम करू नका. तेव्हा सरपंच बाईंनी मला असं उत्तर दिलं होतं, म्हणजे पत्र पाठवलं होतं का त्या गटामध्ये तुझं नावच नाही, त्यामुळे तुझा अधिकार इथं काहीच नाही.
नाही,
मग तसंच तोच डेमो आहे ना हा. आम्ही त्या मॅडमला तेच म्हणतोय का त्या गटात हे ते बुधारामाचं नावच नाही, मग तुम्ही कसं काय त्याचं ऐकता? काल स्वतः विस्तार अधिकाऱ्यांनी सरपंच बाईला सांगितलं का त्या मला तुम्ही पत्र पाठवा ग्रामपंचायतचं का तुझं याच्यात काही नाही आणि विशेष ग्रामसभा घ्या आणि हा विषय मार्गी लावा. तरी मॅडम आहेच म्हणतात नाही नाही ते वादाचाच विषय, वादाचाच विषय. मग आम्ही म्हणलं तुम्ही सातबारा तरी त्याचं नाव तरी दाखवा ना तिथं.
मला सांगा, मंदिर बांधताना 6 वर्ष आणि मग
कोणीच आलं नाही, कोणीच आलं नाही.
ते काय नाव त्यांचं ते 400
बुधारामा सांगडे आणि ते चिमारामा सांगडे, कोणीच नाही आलं.
कुणी झालं नाही?
ते म्हणले नाही का दंडुकशाहीने यांनी हे उभं केलं. तुम्ही गावात कोणाला जरी विचारलं तर
काय तुमचं काय म्हणणं आहे? ते आले होते का विरोध करायला? जागा कोणाची आहे ही?
यांचीच आहे,
हा,
यांचीच आहे.
कोणाची जागा ही?
नितीन अण्णाजी सांगडे.
कोणची?
जागा ही आमच्या भावांची आहे, आमची म्हणजे स्वतःची आमची.
ते 423 मधले जे काय नाव त्यांचं,
बुधारामा सांगडे
बुधा रामा सांग.
बुधारामा सांगड्यांचा काय संबंध आहे का इथं?
नाही नाही, इथं काही संबंध नाही त्यांचा.
नक्की का?
नाही नाही, काहीच संबंध नाही.
मग वस्तुस्थिती आहे ना, वस्तुस्थिती आहे. सातबाऱ्यात तुम्ही नाव तरी दाखवा त्याचं.
नाही, सातबारात नाव दिसत नाही.
आणि मग
नकाशात की नकाशात लांबच आहे.
म्हणजे नुसता अर्ज दिला म्हणून त्याचं बिल रोखले.
अर्ज त्यांना होऊन द्यायचं नाही एवढंच त्यांची मानसिकता आहे.
मग हे का होऊन द्यायचं नाही?
आणि ते त्याच्यात एक ते माजी सरपंच बबन कारबळ गुरुजी, त्यांनी इथं 5 वर्ष सत्ता भोगली.
हा.
ते शिक्षक होते, त्यांचं शिक्षण इथं झालं. ते म्हणतात ही जागा त्यांचीच नाही. मला काय म्हणायचं, तुम्ही याची त्याची जागा सांगण्यापेक्षा तुम्ही 5 वर्षात काय विकास कामं केले ते सांगा ना जनतेला.
हम्म.
ते म्हणत होते आमचे वडील 10 वर्ष होते, मी 5 वर्ष होते, आता ते मॅडम 3 वर्ष आहेत. तुम्ही 17 वर्षात काय केलं ते जनतेला सांगा, याची त्याची जागा नका सांगू. जागा सातबाऱ्यावरती असतेच.
याचा सात हा,
तुम्ही पण मालक आहे गटाचे?
मला हो.
चुलतेत आमचे.
आता सुरुवातीला त्यांनी मोजणी आणली. मोजणी आणल्यानंतर त्यावेळेस विरोधक होते. आत्ता जे आपण आपलेले उपसरपंच असत आणि ते जे पाठीमागे सदस्य वगैरे कोणी जरी असेल, समजा इथं मोजणी आणली, ते आमच्या शेतात त्यांनी ते आपले मोजणीचं वगैरे
उपसरपंच.
हद्दी दाखवायला गेले.
दाखवायला गेले. तर आम्ही त्यांनी
ना, हद्दी कोण दाखवत होते? मोजणी सर्वे?
मोजणीवाले.
नाही नाही नाही, ते हे बुधारामा.
नाही नाही, हे बुधारामा आणि चिमारामा हद्द दाखवत होते का इथून मोजणी चालू करा. तर ते मोजणीवाले म्हणले तुमचा वहिवाट कुठे आहे? तर ते म्हणले आमचा काय वहिवाट इथं नाही. मग ते मोजणीवाले काय म्हणले तुमचा वहिवाट नाही तर त्यांनी नकाशा वगैरे काढला.
आम्ही नकाशा दाखवला ना त्यांना.
नकाशा दाखवल्यानंतर त्यांची जागा 23 ना,
423.
तुमची 420 मध्ये, त्यांची
हा
त्याची 423 मध्ये.
423 मध्ये.
23 ते.
423 वाल्याचं म्हणणं आहे इथं आहे आपली जागा या बसाव, मग त्यांनी मोजणी मागितली आणि तुमचं म्हणणं आहे का हेच मनाने इथं हद्द दाखवा असं मोजणीवाल्याला आग्रह करीत होते.
हो हो
मोजणीवाले म्हणले तुमची वहिवाट असेल तर सांगा,
हा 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 हा,
हो.
ते म्हणले नाही, तर मोजणीवाले रिटर्न निघून गेले.
गेले गेले.
हा, असा
असा विषय का?
हो हो हो.
विषय.
हा
तर ते मोजणीवाले काय म्हणले तुमचा हे दाखवा नाही का तुमचा.
हा झाला विषय. हा
हा, तर त्या मोजणीवाल्याने सांगितलं हे नंबर तुमचा नाहीच आहे, तुमचा नंबर खाली येतोय, 420 गट नंबर ह्यो आहे. आणि मग 420 मध्ये ते 23, 423 तो खाली येतोय, 420 पशी कसा येईल तो?
423.
आता 21 आणि 22 ना, 22.
420 झाल्यावरती भाऊ 21 येईल, 22 येईल आणि मग
हा ठीक आहे ना, मध्ये बरंच 2-3 गट आहे.
हा,
पण मला सांगा त्यांचं जे काही 423 का काही तो गट आहे असं तुमचं म्हणणं आहे, तो कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का?
423. तो हा मंदिर आपलं किल्ल्याच्या पायथ्याखाली जातोय.
तो तुम्ही म्हणले वर आहे, तो त्यांच्या ताब्यात आहे का कोणाच्या ताब्यात आहे का पडीक पडलाय?
अहो पडीतच आहे, पडीत आहे, ताब्यात कोणच्याच नाही गट, फक्त वहिवाट आमचा आहे.
अहो पडित आहे ते. आमचं म्हणणं आहे तुमचा 23 आहे ना गट, ते तुमचा तुम्ही मोजून घ्या ना.
शोध लावा तुमच्या गटाचा.
हा,
तुमचा गटाचा शोध लावा, आमच्या गटात कशाला तुम्ही हे करताय, इंटरफाय करताय?
आणि दुसरा प्रश्न असा का मुळात ह्यो बुधारामा आमचा ज्या वेळेस ग्रामसभेमध्ये विषय झाला का बुधारामा म्हणला मी हे अर्ज वगैरे मी दिलाच नाहीये मुळात,
हा, ते पण म्हणला होता तो ग्रामसभेला.
मी अर्ज दिलाच नाही, माझा विरोधच नाही याला.
कोणी दिलाय तेच काय.
आणि ग्रामसभेमध्ये तो सरळ निघून गेला. मग तो माझी माघार आहे, मी काय आता ह्या अर्जामध्ये माझा विषय नाहीये, मी अर्ज दिलेलाच नाही मुळात.
अर्ज दिल्यापासून भाऊ तो अजून एक सुद्धा ग्रामसभेला आला नाही तो इसम, म्हणजे ज्यांनी विरोध केलाय ना तो अजून एक सुद्धा.
बाईट द्यायला ते होते का?
बाय ते होते ते एक
हा,
तो
चिमारामा सांगितलं.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का त्यांचं फक्त नाव नॉमिनल घेण्यात आलं का त्यांना याचं बिल द्यायचं नव्हतं
माग पळून गेला.
हा बस एवढंच, ते एवढंच.
म्हणून हा जागेचा वाद मुद्दाम बाहेर काढला तुमचं म्हणणं आहे.
हेच षडयंत्र आहे त्यांचं, बाकी याच्यात काही.
मग मला सांगा, ऐका ना, हे काम चालताना त्यांचा काही विरोध नाही, काय नाही.
नाही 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 विरोध.
काम पूर्ण झालं तरी विरोध नाही. त्यांनी काय स्टे वगैरे दिला का?
नाही नाही नाही
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
ते दिलं असतं ते काम झालं असतं काय वर्षामध्ये?
मुळात यांनी काय केले आता, बाकी ते सरपंच बाई असेल, त्याच्या पाठीमाग लोक असतील कोणीतरी, त्यांनी मुद्दाम याला अर्ज तयार केला, अर्ज द्यायला लावला.
हे काम सरपंच होण्याच्या पूर्वी मंजूर झालं का?
हा नाही, सरपंचच्या टायमात, त्यांच्याच कार्यच्या टायमात.
नाही नाही, त्यांच्या कार्यकाळातच झालं.
मग या कामाचं टेंडर सरपंच बाईने दिलं का?
अहो ते सरपंच बाईला उद्घाटनाला आम्ही बोलावलं होतं इथं,
आलेच नाही.
का नाही आलं?
ते आता ते त्यांना विचारा.
बरं ऐका ना, मग याचं टेंडर ग्रामपंचायतीने काढलं होतं का बोचरे?
नाही नाही, ते झेडपीकडे नव्हतं.
हा हा
मुळात भाऊ विषय असा आहे, हे ठक्कर बापा आदिवासी वस्ती सुधार योजनेतलं हे काम आहे सभागृहाचं. हे घोडेगाव प्रकल्पाकडून आपण DPDCला हे करतो आणि ते ठक्कर बापाचं.
बरं ठीक आहे, ठक्कर बापाचं काम आहे, ठक्कर बापा तिकडून ई टेंडर झालं काम, 20 लाखाचं काम होतं, तुम्ही मग असे बाईट व्हायच्या आधी सांगितलं.
हो, ई टेंडर. हो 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 हो.
मला सांगा का याचा ठेकेदार कोण होतं?
ते ऑनलाईन ई टेंडर झाल्यामुळे ऑनलाईन ठेकेदार तिथं हे केले, ओपन केले. तिथं बारामतीचे प्रसाद दगडे म्हणून ठेकेदार होते.
बरं मला सांगा, याचे पैसे बिल कोण देतं? सरपंच देतात का?
ZP देते DPDC च्या याच्यामध्ये. परंतु त्याच्यात विषय असा आहे, आदिवासी वस्ती सुधार योजना असल्यामुळं POचं त्याच्यावर कंट्रोल आहे पैशाचं. PO कडून तो निधी वर्ग होतो ZPला.
हम्म.
सुरुवातीचं जे त्यांना ॲडव्हान्स दिला जातो तो ॲडव्हान्स त्यांना गेला. ॲडव्हान्स गेल्यानंतर त्यांनी काम हे सगळं पूर्ण केलं. पूर्ण केल्याच्या दरम्यान यांच्या ज्या तक्रारी झाल्या, म्हणजे जे आता यांनी 423 गट सांगितलं जागेचा वाद, त्या तक्रारी झाल्यामुळं POनी एक पत्र दिलं ग्रामपंचायतीला की तुम्ही संबंधित काम झालेलं आहे तरी तक्रारी येतात, आम्हाला त्या उर्वरित कामाचं पैसे आम्हाला पुढं बिल अदा करण्यासाठी DPDCला आम्हाला सांगायचं आहे, कारण DPDCवाले पण त्यांना हे करत होते, विचारत होते.
हा सांगितलं की जागेचा वाद निर्माण झाला,
तर मग तुम्ही त्या उपयोगिता प्रमाणपत्र द्या, म्हणजे आम्हाला कळेल की हे काम पूर्ण झालेलं आहे.
उपयोगिता किंवा हँडओव्हर करा, ताब्यात द्या ग्रामपंचायतीला.
हो, ताब्यात द्या ग्रामपंचायतीच्या, असं घ्या तुम्ही असं. तर त्या दरम्यान ज्यांनी ज्यांनी तक्रारी केल्या त्या सर्वांना POनी घोडेगाव कार्यालयात त्यावेळेस सुरुवातीला बळवंत गायकवाड साहेब होते, त्याच्यानंतर देसाई साहेब होते. सर्व ह्या भावकी बसल्या, सर्व भावकींनी सांगितलं आमचे वाद आम्ही हे घेतो, मंदिराचं काम चांगलं आहे, देवाचं काम आहे. ज्यांनी दिलं याचे वडील त्यांना अक्षरशः ते एक शंकराचे भक्त होते, त्यांनी ही जमीन खरं अर्थी दान दिली आणि मग त्यांची इथं समाधी आम्ही बाजूला हे केली. ते मयत झाल्याच्या नंतर मुलं म्हणले आमच्या बापाचा शब्द आहे, त्यांचा हा भाऊ आहे, याचा एक म्हणजे हा याचा एक वडील आहेत, हे सगळे सहा भाऊ. त्याच्यातल्या सहा भावांमध्ये वहिवाटीला यांच्या क्षेत्र आलं अनाजी मारुती सांगडेंच्या. मग त्याची मुलं म्हणजे हा नितीन, ते म्हटले की आमच्या बापाचा शब्द आम्हाला पाळायचा आहे, आम्ही तुम्हाला जागा द्यायला तयार आहेत. नंतर हे प्रपोजल केलं. मग ह्या भावकीच्या पण लक्षात आलं, ज्यांनी अर्ज दिले ते 21 लोकांनी, की बाबा हे कुठंतरी थांबलं पाहिजे, विकास काम होते. आणि मग त्यांनी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ग्रामपंचायतमध्ये लेखी दिले 20 लोकांनी की आमची जी आम्ही तक्रार दिली होती ती आम्ही मागे घेतो. मग भाऊ दिलेली तक्रार त्यांनी मागे घेतली. मग सरपंचांचं काय राहिलं, काय बाकीचं, का वाद वाढवत आहे गावामध्ये?